बरेचसे लोक जे आहे आता जुडलेले असाल. ओके, एक मिनिट मंडळी, हा जो व्हिडिओ आहे ना बघा, खूप मुश्किलनी वेळ तुमच्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे. लक्ष देऊन तुम्ही जे काय बोलणार हे सगळं तुम्ही ऐका. मंडळी, अजून एक सांगणार की तो टायटल किंवा जो बोर्ड लावलेला आहे त्याच्याविषयीच मला बोलायचं आहे, त्याच्याविषयीच मला चर्चा करायची आहे. थांबलं तर मी सांगणार तुम्हाला. बघा मंडळी, मी जे तुम्ही थांबले तर मी सगळी माहिती देणार तुम्हाला. मंडळी, आज मी जे बसलेलं आहे मी माझ्या घरामध्ये आहे आणि बघायला गेलं तुमच्यासाठी आज जी प्रॉपर्टी आणलेली आहे तुम्ही बघू शकतात. आता मी दाखवायला काय तुम्हाला तुमच्यासाठी एक व्हिडिओ लावलेला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तो व्हिडिओ पाहू शकतात तुम्ही. तोच प्लॉटचा व्हिडिओ आहे ज्याच्यासाठी आज मी लाईव्ह इथं आलेला आहे. मी संपूर्ण डिटेल देणार आहे, पण तुम्हाला ऐकायला वेळ असेल तर आपण चर्चा करू. मंडळी, अजून एक प्रश्नाचं उत्तर द्या मला की तुम्ही हा जो लाईव्ह व्हिडिओ आहे माझा, हे कुठल्या गावातून, कुठल्या शहरातून किंवा पुण्या मुंबईवरून मला बघत असाल तर खाली कमेंट करा. हे सगळं काही जे काय असणार आहे ते समज तुमच्या समोर मांडणार आहे. आता तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही येऊ शकतात, बाकीचं कोण अडवलं नाही घ्यायला. मंडळी, सगळी चर्चा एकदम आरामशीर, एकदम निवांतपणे आपण करणार आहे. बघा, वरती एक लाल बटन दिसतो सबस्क्राईबचा, तो बटन पण दाबा सबस्क्राईबचा, कारण की बरेचसे लोक जे आहे बघा एकतर व्हिडिओ बघत नाही, नुसतं टायटल बघूनच आपल्याकडे येतात. तर म्हणून एक रिक्वेस्ट आहे की चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटीला दाबवा, कारण की पुणे प्रॉपर्टी व्ह्यूजवर अशा कमीत कमी बजेटच्या प्रॉपर्ट्या तुमच्यासाठी येतच राहतात. मंडळी, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचत असेल तर एक मेसेज, आवाज येत असेल तर. आता एवढे सारे लोक, एक एक पण माणूस मेसेज करू शकत नाही का सांगा तुम्ही? अहो मला मेसेज करा तुम्ही, तुम, तुम्हाला माझा आवाज पोहोचत असेल तर, कारण की पाठीमागच्या वेळेस आवाज जात नव्हता लाईव्ह मध्ये, का आता आवाज नाही गेला तर ते मला हेडफोन लावायला लागणार आहे. मंडळी, आज तुमच्यासाठी ठीक आहे प्रॉपर्टी बद्दल मी सांगणार ना, ते तुम्हाला एकदम आरामशीर निवांतपणे ऐकायला लागणार आहे. मी काही इथं टाइमपाससाठी नाही आलेले, मी इथे आहे आपल्या लोकांसाठीच आलेला आहे आणि कमीत कमी बजेटमध्ये तुमच्यासाठी बघा, तुमच्यासाठी जी प्रॉपर्टी आणलेली आहे.
पाच किलो मिरची
ओके, मला प्लॉट पाहिजे आहे. अहो पहिला जाणून तर घ्या. तुम्हाला आवाज येतो का
मोना भी लेके आती।
सतीश साहेब? तुम्हाला आवाज येतो का माझा?
तू
थोडंसं मेसेज करून टाईप करून सांगा ना, नाहीतर मी इथं बडबड करणार आणि पाठीमागचे सारखं होणार की आवाजच येत नसेल.
अभी नौ सौ रुपये का सिला के
मेसेज करा मला. आता कसं मेसेज केलं तुम्ही तसंच मेसेज टाईप करा. आवाज येत असेल तर हो बोला मला.
मामू को दस मामू को दस हजार रुपये लेके दी।
मंडळी, आज पुणे प्रॉपर्टी व्ह्यूजवर भरपूर अशा
हमने के लेके दी दो हजार रुपये।
धन्यवाद धन्यवाद, thank you thank you. बघा सतीश साहेबांनी आपल्याला मेसेज केलं. एवढे लोक बघा, एवढे लोक आहे आपल्या चॅनलवरती, पण या सगळ्या लोकांना मी विनंती केली तर बघा आजच्या असं झालं तयार नाहीये.
मोना भी लाती।
अहो मी तुम्हाला एक सांगतो मी मंडळी, तेच झालं टायटल सारखंच झालं की मी व्हिडिओमध्ये बोलत असतो की व्हिडिओ माझा संपूर्ण पहा. मी टाइमपाससाठी नाही आलेलो आहे. अजून आम्ही त्या प्लॉटवरती पण जाऊन व्हिडिओ बनवतो, तिथं पण सांगत असतो की व्हिडिओ पहा,
मोना के पैसे
पण लोक बघत नाही व्हिडिओ. आता काय बोलावं, काय सांगावं, हेच मला थोडंसं खूप चिंता वाटते. बघा, बरेचसे असे प्लॅटफॉर्म आहे रिअल इस्टेटचे, तिथं जे आहे बरीचशी जाहिराती चालू आहे.
पचास लाख में मांग रहे उसका घर।
लाख रुपये एकर पण चालू आहे, कोण पन्नास हजार रुपये गुंठा पण द्यायला बसलेले. गुगलवरती जाऊन तुम्ही टाईप करा, तिकडं सगळं काही आपल्याला दिसतो.
क्या करे, मोना तीनों भाइयों
पण मंडळी, आपण इथं येतो ना
आएंगे ना।
तर आपल्याला
मोना का खुद का घर है क्या?
जे पाहिजे, जे सांगायचं तो तो पार्ट आपण स्पष्ट सांगतो. आपल्याला एक एक तंतोतंतोची माहिती मी बोलत असतो, पण तरी पण
मोना के भी दो रूम है।
लोक व्हिडिओ पाहत नाही.
मोना के तो बंद दो मोना के बाजू में
मंडळी, मी सबस्क्राईब बद्दल पण बोलत असतो की चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा.
वो जलगांव में रियल है, पचास लाख में मांग
चॅनलला पण लोक सबस्क्राईब करत नाही. एवढे लाखो व्ह्यूज होऊ राहिलेले, एवढे लाखो लोक येऊ राहिलेले, पण तुम्ही जाऊन बघा किती कमी आपल्या इकडं सबस्क्राईब पण आहे.
बड़ा बाप कर देगा।
मी हे सबस्क्राईबचा बटन का बोलतो माहिती आहे का? आता पुढच्या ह्याच्यामध्ये पार्टमध्ये भरपूर असे व्हिडिओ येणार, त्या पार्टमध्ये आपण बघा वन मिलियन झाले ना तर आपण मोठमोठे अधिकारी आहे त्यांच्याकडे आपण जाऊ शकतो.
आता आ, आ, आपली क्षमता कमी असणार आहे तर त्यांच्यापर्यंत कसं काय पोहोचणार? आपण त्या प्रश्न उत्तर विचारू शकतो, त्यांना हा पण प्रश्न विचारू शकतो की माणसाला येणे का खरेदी करा, हे लोक वकील लोक बाकीचे जे वकील आहेत ते बोलतात, ॲग्रिकल्चर बद्दल का बोलत नाही, हे मला प्रश्न विचारायचे भरपूर लोकांना. मंडळी, म्हणूनच बोलतो चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. चालू करू आपण बोलायला. विचार करत होतो की बोलू का नको, बोलू का नको. मंडळी, तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हिडिओ पाहिला असाल तर त्याच्यामध्ये मध्ये तुम्हाला संपूर्ण कळालंच असेल कशासाठी तो व्हिडिओ बनलेला आहे, काय माहिती व्हिडिओ आहे, बरोबर ना. मंडळीकडे जे प्रॉपर्टी आहे त्या प्रॉपर्टीचे जे रेट आहे, कमीत कमी बजेटची जी प्रॉपर्टी आपल्याकडं उपलब्ध आहे ना, म्हणजे जागा, तर चार लाख तीस हजार वाले प्लॉट आहे, चार लाख तीस हजार वाले प्लॉट मौजूद आहे. त्यानंतर बघायला गेलं ना, हायवे पासून एक किलोमीटर, हायवे पासून जो प्लॉट आहे ना आपल्याकडं एक किलोमीटर, तो पाच लाख ऐंशी हजाराचा आहे. सुलभ हप्त्यामध्ये सुद्धा भेटणार आहे. आणि जे चार लाख तीस हजार वाले जे प्लॉट आहे ना, चार लाख तीस हजार वाले, ते हायवे पासून तीन किलोमीटर आहे, तीन किलोमीटर अंतरावर हे प्लॉट आहे. मंडळी, आज आपल्या हातामध्ये वेळ आहे ते प्लॉट खरेदी करायला. आज आपल्या हातामध्ये टाइम आहे, टाइम हातामध्ये पण आहे म्हणजे घडी. आज ज्या घडीचा काटा सध्याला चालू आहे तो वेळेचाच चालू आहे आणि तीस वेळ आपल्याकडं आहे. पण आपण काय विचार करतो, झोपडपट्टीमध्येच घर पाहिजे, इकडे शोधायचं. आता माझे घरचे पण मला बोलत होते की नाही भाई यार, आपण नागपूर चाल के अंदर ही लेंगे. मी काय बोललो माहितीये का, हा झोपडपट्टी एरिया आहे, आपल्याला हा एरिया सोडून मी तिकडं चार गुंठे घेतलेली आहे फाटा.
शिक्रापूरच्या कासारी फाट्याला हे प्लॉट आहे. बघा, शिक्रापूर कासारी फाट्याच्या इथंच एक तीन किलोमीटर आहे, एक एकच किलोमीटरला आहे. जे तीन किलोमीटरला आहे ना त्याचे जे रेट आहे चार लाख हजाराचे रेट आहे, किंवा जे तीन एक किलोमीटरला आहे ना त्याचे जे रेट आहे पाच लाख ऐंशी हजाराचे रेट आहे. मंडळी, आज तुम्ही विश्वास ठेवू शकतात, तिकडचा जो विकास आहे तो स्टार्ट झालेला आहे. लोकांनी घर चालू केलेले. आम्ही डेली जातो ना, रोज नवीन नवीन बांधकाम त्या साईडला, कंस्ट्रक्शन त्या साईडला चालू झालेले आहे. भरपूर लोक जे आहे ना डेव्हलपमेंट चालू आहे. पण आपला बघा, मी आपल्याबद्दल बोलणार आहे, जे चार लाख तीस हजार आहे तिकडं त्या प्लॉटमध्ये काही घरं वगैरे नाहीये. लोकांनी इन्व्हेस्टमेंट म्हणून, आणि व्हिडिओमध्ये पण मी बोलत असतो, इन्व्हेस्टमेंट म्हणून चार लाख तीस हजार वाले प्लॉट घेऊ शकतात. फिफ्टी पर्सेंट डाऊन पेमेंट आणि सात आठ हजार रुपयाचा हप्ता तुम्ही फेडू शकतात. आणि त्यानंतर जे पाच लाख ऐंशी वाले आहे त्याला पण फिफ्टी पर्सेंट डाऊन पेमेंट, बाकीचा जो आहे तुम्ही हप्ता फेडू शकतात. आणि हे दोन्ही प्लॉट जे आहे ॲग्रिकल्चरच्या गटामध्ये येतो. ॲग्रिकल्चर सामूहिक सात बारा, सामूहिक खरेदी खत, रजिस्ट्रेशन सगळं होतोय तिकडं, काही प्रॉब्लेम नाही. जागा खरेदी केली नाही ह्याला काही अडचण येणार नाही. सात बारा आहे, संमती पत्र सगळं काही आपल्याला इथं भेटतो. पण आपण एकच विचार करतो की एन ए प्लॉट असले तर भारी काम होणार आहे. पण मंडळी, एन ए मध्ये काहीच फायदा नाही. मला असं वाटतं की एक रुपयाचा फायदा नाही तिकडं, फक्त एकच फायदा याच्यामध्ये फसत नाही माणूस. आता तिकडं लोन तुम्ही घेणार ना तर त्या लोनचं पण व्याज आपल्याला चुकवायला लागणार आहे. लोनचा जो आहे व्याज तो पण द्यायला लागणार आहे. प्लस तुम्ही एन ए प्लॉट संपूर्ण बघितलं, लेआउट बघितलं, सगळं काही गोष्टी केल्या आणि आपला सिव्हिल स्कोरच खराब झाला असेल तर, सिव्हिल स्कोअरमध्येच प्रॉब्लेम आला तर कुठलीही बँक आपल्याला लोन देणार का? नाहीच देऊ शकती. पण आमच्याकडं जे आहे ना, आमच्याकडं तर तुम्हाला वगैरेचा काही प्रॉब्लेम नाहीये. तुमचा लोन आम्ही मंजूर करणार आहे. फिफ्टी पर्सेंट डाऊन पेमेंट करा, एकदम बेस्ट. आणि जे टायटल बोललेले तेच दहा हजार रुपये तुम्ही आम्हाला टोकन मनी द्या, तुम्ही गुगल वरती जावा, भरपूर असे व्हिडिओ दिसणार आहे, ते लोकांनी लावलेले आहे, तर त्या लोकांना आपण काय बोलू शकत नाही का? आता मी जिवंत माणूस असतो, सांगत असतो आपल्याला की कृपया माहिती घ्या, त्या टायटल वरती नका जावा, बोर्ड वरती नका जावा, तर लोक बघायलाच तयार नाही. जी खरी माहिती असणार आहे त्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचणार सांगत असतो मी वारंवार, पण आपल्याला तेवढा वेळच नाहीये व्हिडिओ बघायला. अहो मंडळी, तुम्हाला मी प्लॉट दाखवतो, प्लॉटच्या बद्दल माहिती देतो, आपण टाइमपास करत नाही, टाइम टाइम खोटी करत नाही. ताई मी तुमच्यासाठी धावपळ करू राहिलेले टक्के वगैरे काय कमिशन पाहिजे जे आहे ते तुमच्या समोर आहे. ताई दादा, मग तुम्ही माझा परिवार आहे, तुम्ही मला सबस्क्राईब केला, तुम्ही माझे व्हिडिओ बघतात. हे पाच लाख तीस वाले होते प्लॉट आणि पाच लाख ऐंशी हजाराला हे प्लॉट गेलेले, कसे वाढू राहिलेले. ज्यांनी पाच लाख तीस ला घेतले होते ते प्लॉट आज एवढ्या झपाट्याने रेट वाढू राहिलेले आहे. का एवढा रेट वाढू राहिलेला आहे माहिती तुम्हाला? अहो शेवटी M I D C area आहे ना, एरिया नाही चालणार तर मग कुठला एरिया चालणार? विचारसारखी गोष्ट होत आहे दादा. मी एवढंच बोलणार आहे की माझा नंबर आहे nine zero two eight seven five zero four double nine. तुम्हाला हे प्लॉटची बुकिंग करायची असेल तर मला चार लाख तीस हजार हे व्हॉट्सअपला मेसेज करा, किंवा तुम्हाला हायवे पासून एक किलोमीटर पाहिजे असेल तर पाच लाख ऐंशी हजार वाले हे मला व्हॉट्सअपला मेसेज करा. पण मंडळी, जे चार लाख तीस वाले हे लक्षामध्ये ठेवा की ते तीन किलोमीटर आतमध्ये आहे, तिकडं काही घरं वगैरे नाही आहे प्लॉटमध्ये, इन्व्हेस्टमेंट प्लॉन प्लॅन आहे. पण जे पाच लाख ऐंशी वाला आहे तिथं घराचे काम चालू झालेले आहे, पाठीमागच्या व्हिडिओमध्ये पण दाखवलेलं आहे. आणि मला असं वाटतं की उद्या एक व्हिडिओ अपलोड करणार आहे, त्याच्यामध्ये त्या घराचे कन्स्ट्रक्शन चालू आहे असं मी तिकडं दाखवणार आहे, तो पण व्हिडिओ पहा. मंडळी, जो व्हिडिओ अपलोड केला होता त्याचा लिंक जो आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, तो व्हिडिओ पण जाऊ शकता. त्याच प्लॉटवरती आम्ही उभे होते, दोन्हीपैकी कुठलं तरी असणार आहे, किंवा चार लाख तीस वाला असणार आहे किंवा पाच लाख ऐंशी वाला प्लॉट असणार आहे. माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही केले. विश्वास ठेवा, भरोसा ठेवा, इथं काही फसवागिरी नाहीये. जे असणार आहे ते ताई दादा तुमच्या समोरच असणार आहे. तुम्ही मला आपला मानता, तुम्ही मला भाऊ समजतात, तर ह्या भाव भाऊ जो बोलतो ते पण प्लीज ऐका.
तुम्हाला पण माहिती आहे, मी गेल्या पस्तीस वर्षापासून या रिअल इस्टेटच्या फील्डमध्ये मी काम करतो. बारा वयाच्या बाराव्या वर्षापासून मी इथं होतो. नगर, कोरेगाव पार्क हे सगळं डोळ्यासमोर झाले तर आत्ता आत्ता झालेले आहे पाच दहा वर्षामध्ये. हे सगळी ताजी ताजी बातमी माझ्यासाठी आणि डोळ्याच्या समोर सगळे येतो. कोरेगाव पार्कला जायचं, काटे काटे घुसायचं पायामध्ये, म्हणजे एवढे तिकडं बबुलचे काटे वगैरे होते, काटेरी झाडे होते तिकडं. किंवा कल्याण नगरला तो ब्रिज झाला, ते दगड मला दिसतात डोळ्यांनी, पंक्चर झाली होती त्या होतं तर एकदा. म्हणजे अशा गोष्टी आठवणी आहे आपल्या डोळ्यासमोर. म्हणजे हे सगळे आत्ता आत्ता कामं झालेले. मंडळी तुम्ही या या तुम्ही आणि तुम्ही हे जे कासारी फाटा पुणे नगर रोड आहे तिथले प्लॉट बुकिंग करा आणि खरेदी खटला या. मंडळी व्हिडिओ कसा वाटला, माहिती कशी वाटली तुम्ही सांगू शकता आणि तुमच्यासाठी अजून नवीन प्लॉट चालू करणार आहे, तुम्ही त्या प्लॉटवरती पण येऊ शकता. पुढचा एक व्हिडिओ येणार आहे, मला असं वाटतं की एक लाख रुपये गुंठेवाली जागा, हा ती खरं असणार एक लाख रुपये गुंठा, पण ती असणार आहे. त्याच्याबद्दल मी आहे ना उद्या तुम्हाला सांगतो, उद्या संपूर्ण मला. आणि तुम्हाला हीच एक लाख रुपये गुंठ्याची शेती पाहायची असेल तुम्हाला तर आपल्या व्हिडिओ गॅलरीमध्ये जावा, तुम्ही जाऊन ती शेती बघू शकता. आणि खरं बोलतो की खूप सुंदर आहे वातावरण, खूप चांगलं आहे. डायरेक्टली जे आहे एक लाख रुपये गुंठा शेती. ओके, बघा थोडं सस्पेन्स ठेवलेलं, पण तुम्हाला ही शेती बघायची असेल तर हा व्हिडिओ गॅलरीमध्ये जाऊन तुम्ही बघू शकता. मी कासिम शेख, जे बघत होते तेच पुणे प्रॉपर्टी व्ह्यू. आपले खूप खूप आभारी आहे की एवढ्या वेळपर्यंत तुम्ही थांबले, मी धन्यवाद करतो. जय महाराष्ट्र आणि जय जय पुणे.